सर्व पत्रकार मंडळी, सोशल मीडिया, डिजिटल मीडियाचं मी मराठा बिझनेसमॅन फोरम व समस्त सातारकरांतर्फे स्वागत करतो. हा विषय आपल्या स्वाभिमानाचा विषय आहे. स्वराज्य रथयात्रा सातारा याची थोडी पार्श्वभूमी सांगण्यासाठी मी इथे आहे. प्रास्ताविक माझ्याकडून आपल्याला इथे कळेल. 2023 साली कुपवाडामध्ये एक अश्वारूढ शिवाजी महाराजांचा पुतळा बसवण्यात आला आम्ही पुणेकर या संस्थेकडून. ही संस्था ह्या उपक्रमात सहभागी आहे. तसेच जपानमध्ये भारतीय वंशाचे पहिले व्यक्ती जिथे आमदार झाले तिथे जाऊन, त्यांचं नाव श्री योगेंद्र पुराणिक, हे पुण्यातील रहिवासी असून ते जपानला जाऊन आमदार झाले. तिथे जाऊन त्यांनी सरकारबरोबर बोलणी करून AJAI All Japan Association of Indians आणि इंडिया कल्चर सेंटर या दोन संस्थांच्या माध्यमातून सरकारची बोलणी करून शिवाजी महाराजांचं तिथं स्मारक उभं केलं जाते. त्या स्मारकासाठी जे अश्वारूढ पुतळा आहे, जी मूर्ती आहे छत्रपतींची, ती महाराष्ट्रात तयार केली जाते पुण्यामध्ये. तर तिची मिरवणुकीची सुरुवात ही कुठे करावी या संदर्भात आमची मीटिंग झाली असता की आपली छत्रपतींची राजधानी ही सातारा आहे, याचा अभिमान संपूर्ण हिंदुस्थानला आहे, तर साताऱ्यातून का सुरू करू नये असं त्यांनी आपल्याला आवाहन केलं आम्ही पुणेकर या संस्थेने. आणि 15 जानेवारीला आपल्याला त्यांनी तारीख दिली. 15 जानेवारीला आपण समस्त सातारकर, सर्व संस्था, सर्व महिला गट हे याच्यात समाविष्ट होतात, सर्व शाळा समाविष्ट होत आहेत. 15 जानेवारीला संध्याकाळी 4 वाजता गांधी मैदानावरून आपण या रथयात्रेची सुरुवात करणार आहोत. आपले छत्रपती श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले व आपले आत्ताचे नामदार सार्वजनिक बांधकाम मंत्री श्रीमंत छत्रपती शिवेंद्र बाबा यांच्या उपस्थितीत आपण हा सोहळा सुरू करतोय. सोहळ्याची एक सुरुवात मिरवणूक आपण गांधी मैदानापासून सुरू करून पोहे नाक्यापर्यंत घेत आहोत. हा विषय एवढा महत्वाचा आहे की साताऱ्यातून सुरुवात होऊन ही मूर्ती साधारणतः 12 राज्यांमध्ये जिथे मराठा साम्राज्य होतं, शिवाजी महाराजांचं मराठा साम्राज्य होतं, त्या 12 राज्यांमधून ही मूर्ती फिरणार आहे. त्या त्या ठिकाणी त्याच्या मिरवणुका निघतील. पुण्यात भारतातल्या मिरवणुकांचा शेवट होईल व तिथून मूर्ती टोकियोसाठी प्रस्थान करेल. थोडक्यात असं की शिवाजी महाराज चालले टोकियो मोहिमेवर, याच पद्धतीनं हे भगवं वातावरण झालंय. इंडो जपान सगळ्यांच्या कोलॅबरेशनमध्ये आपण 8 मार्चला तो कार्यक्रम टोकियो येथे घेतोय. त्या कार्यक्रमासाठी तिथले राजघराण्यातले राजे तिथे उपस्थित असणार आहेत. आपल्या राजघराण्यातल्या राजांच्या हस्ते इथे सुरुवात, तिथल्या राजघराण्याच्या हस्ते तिथं प्रतिष्ठापना. आणि या कार्यक्रमासाठी केंद्रीय मंत्रिमंडळातील मंत्री तसेच पंतप्रधानांना बोलवण्याचा मानस आहे, पण त्यांच्या व्यस्त शेड्यूलमुळे अजून त्यांचं कन्फर्मेशन आलेलं नाही. पण 2 मंत्र्यांची उपस्थिती तिथं कन्फर्म झालेली आहे टोकियोमध्ये. तर हा ऐतिहासिक सोहळा सातारकरांकडून सुरुवात आहे. थोडक्यात हा गुढीपाडवाच आपला आपण समजावा आणि या पद्धतीनं तुम्ही सर्वांनी साजरा करावा हे मी आवाहन करतो. धन्यवाद.
शिवरायांनी अटकेपार झेंडा रोवला. शिवरायांचं अल्पायुष्यातलं जर स्वराज्यासाठी जर योगदान बघितलं तर असा राजा पुन्हा होणे नाही, अशा पद्धतीचं एक चांगल्या पद्धतीनं त्यांनी स्वतःचं हे करून स्वतःचं स्वराज्य महाराष्ट्राचं निर्माण केलं. या राजांचा पुतळा खरं तर टोकियोत बसतोय आणि जपानमध्ये अशा पद्धतीनं बसत असताना याची सुरुवात साताऱ्यात जर रथयात्रेची होत असेल तर निश्चित सातारकरांसाठी ती एक पर्वणी असेल. 12 स्टेटमधून जाताना हा पुतळा अतिशय चांगल्या पद्धतीनं जाईल आणि त्याचं अनावरण जपानमध्ये होतंय, ही बाब अत्यंत चांगली आहे. 18 पगड जातीला बरोबर घेऊन, सोबत घेऊन स्वराज्याची स्थापना ज्यांनी केली तशाच पद्धतीनं सर्व संघटना, सर्व तुमच्या जाती धर्मातील लोकांसाठी हा एक वेगळा सोहळा असेल. आता अतिशय चांगल्या पद्धतीनं साताऱ्यातून मिरवणूक निघावी यासाठी मराठा बिझनेस फोरम असेल आणि सर्वच राजकीय संघटना असतील किंवा इतर संघटना असतील, त्यांनी एक चांगलं इथं प्रतिसाद मिळतोय आणि एक भव्य अशी मिरवणूक साताऱ्यातून ऐतिहासिक मिरवणूक निघेल. यामध्ये कुठलाही म्हणजे पारंपरिक वाद्याशिवाय इतर काही कुठलंही वाद्य नसेल. म्हणजे आज जर बघितलं तर गणपतीत आपण डीजेमुळे सगळं वातावरण दूषित होतं, तशा पद्धतीचं कुठलंही वाद्य असणार नाही. अतिशय चांगल्या पद्धतीनं शिस्तबद्ध अशी ही मिरवणूक असेल. राजवाड्यावरून निघालेल्या मिरवणुकीत खरं तर आम्ही चारही मंत्र्यांना म्हणजे श्रीमंत खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे यांचं उपस्थिती तर प्रार्थनीय आहे, त्याचबरोबर सार्वजनिक बांधकाम मंत्री नामदार शिवेंद्रसिंहराजे भोसले असतील, नामदार शंभूराजे असतील, नामदार मकरंद पाटील असतील, नामदार जयकुमार गोरे असतील, इतर आमदार असतील, या सर्वांना आम्ही निमंत्रित करतोय. त्यांनी या खरं तर सोहळ्यात सहभागी व्हावं आणि या सोहळ्याची शोभा सर्वांनीच वाढवली पाहिजे. खरं तर तळागाळातली माणसं जर उपस्थित राहिली तर अतिशय चांगली गोष्ट आहे. म्हणजे म्हणूनच आम्ही सर्वांना आवाहन करतोय की हा म्हणजे जसं शिवाजी महाराजांचा इतिहास चांगल्या पद्धतीने गाजवला जातो त्याच पद्धतीनं साताऱ्यातली मिरवणूक ही निश्चितपणानं ऐतिहासिक असावी. साताऱ्यातली मिरवणूक त्याच पद्धतीने शिस्तबद्ध असावी. कारण साताऱ्यात आजपर्यंत जेवढे काय म्हणजे अशा आंदोलनं झाले असतील किंवा मोर्चे झाले असतील किंवा अशा मिरवणुका निघाल्या असतील त्या अतिशय शांततेने होतात, त्याही पेक्षा चांगली अशी मिरवणूक होईल. राजवाड्यावरून 4 वाजता मिरवणूक निघाल्यानंतर त्याचा पोळे नाक्यावर खरं तर शेवट होईल आणि पुतळ्याला पुष्पहार घालून ही मिरवणूक संपेल. मार्ग असा असेल, राजवाडा वरच्या रस्त्यानं शेटे चौक परत खाली येणार आणि शेटे चौकात खालच्या रस्त्यानं म्हणजे पोळे नाक्यावर ह्याचं हे होईल. त्याच दिवशी ही सगळी मंडळी साताऱ्यात मुक्कामाला असतील. आमचं असंच चाललंय की छत्रपतीच्या घराण्यातच ह्या पुतळ्याचं एक दिवसाचं वास्तव्य राहावं, आमचं अशी सगळ्यांची मानसिकता आहे. किंवा ठीक आहे, जलमंदिर हे ऐतिहासिक आहे, ह्या जलमंदिरात एक दिवस पुतळा जर राहिला तर त्याला एक वेगळं वेटेज येईल, म्हणून आम्ही ती उदय महाराजांना खरं तर आम्ही विनंती करणार आहोत की एक दिवस पुतळा तुमच्या तिथं राहू दे, येणारी माणसांची साठी आम्ही वेगळी व्यवस्था केली, ते जर झालं तर अतिशय चांगलं होईल. पुतळा अतिशय सुंदर असा सुबक पुतळा त्यांनी बनवलेला आहे की जे साताऱ्यात सुद्धा खरं तर गोवे नाक्यावर शिवतीर्थ आपण असं म्हणतो, त्या शिवतीर्थावर सुद्धा आत्ताच्या पुतळा जर बघितलं तर बाकीचं जे अवतीभोवतीचं ज्या पद्धतीनं सुशोभीकरण केलं गेलं त्या तुलनेनं पुतळा छोटा होतोय. तर राजघराण्यानं जी भूमिका घेतलेली आहे नगरपालिकेच्या माध्यमातून, उदयनराजे असतील किंवा शिवेंद्रराजे असतील, त्यांनी शिवाजी महाराजांचा पुतळा पोहणा किंवा ह्याच पद्धतीनं मोठा करतायत, ही बाब सुद्धा अतिशय चांगली आहे. तशी ही बाब आपल्यासाठी सुद्धा तशी चांगली वाटते. तशी जपानमध्ये शिवरायांचा पुतळा उभतोय आणि शिवरायांचा पुतळा उभारतोय म्हणजे आपल्याबरोबर शिवाजी महाराजांचं वलय हे अन्य देशात कशा पद्धतीनं आहे त्याचं एक ज्वलंत उदाहरण म्हणावं लागेल.
जी सगळ्यांच्या प्रशासनाच्या टचमध्ये आहे. तसंच जपानचे जे आमदार आहेत त्यांचा आणि त्यांच्या संगनमताने हा पुतळा तयार होतोय. याचा संपूर्ण खर्च ती आम्ही पुणेकर ही संस्था करते. जो पुतळा तिथे पुण्यात बनवला जातोय, खटावकर हे शिल्पकार आहेत, त्यांच्या तिथे हा पुतळा बनतोय.
त्यांचे शिल्पकार
3 मीटर उंची आहे, त्या पद्धतीने हा पुतळा आहे. त्यात जे फोटो दाखवले या पद्धतीने तो पुतळ्याचं काम तिथे झालेलं आहे. खर्च हा आम्ही पुणेकर ही संस्था करते आणि जपानचं डेलिगेट याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहे.
सातारा ते टोकियोपर्यंत जो काही संरक्षण त्या पुतळ्यासाठी लागणार आहे त्याची सगळी तजवीज कोणी केली?
केंद्र शासनाशी त्यांचं ऑलरेडी पत्रव्यवहार झाला आहे आणि त्या पद्धतीने त्यांना पुण्यापासून परत पुण्यापर्यंत आणि तिथून टोकियोपर्यंत त्यांची पूर्ण संरक्षणाची व्यवस्था त्यांनी केली.
रथयात्रा किती दिवस चालणार आहे?
जवळपास एक महिना.
साधारणतः 1 महिना रथयात्रा चालली.
तुमच्यापैकी कोण असणार आहे का बरोबर आहे 12 राज्यांमध्ये ज्यावेळी?
आमच्यामध्ये
आपण साताऱ्यामध्ये आपण जबाबदारी घेतली, साताऱ्यामध्ये फक्त आपला सगळ्यांचा सहभाग राहील. पुढचं आपल्याला त्यांनी सातारापुरती विनंती केली होती.
त्या त्या स्टेटचा तो तो विषय राहील.
अच्छा, सुपूर्द करायचं फक्त, म्हणजे इथलं झालं की खूप पुढच्या लोकांना.
महाराष्ट्रातलं जे काही मिरवणुका निघणार आहेत त्यात आमचे सदस्य अमित बोडके यांची इन्व्हॉल्वमेंट आहे.